नमस्कार मित्र, देवावतारी सद्गुरू संत बाळूमामा यांचा आज आपण एक चमत्कार जाणून घेणार आहोत. रुकडी, जिल्हा कोल्हापूर येथील बाळू शिंगारे हे मामांचे परम भक्त होते आणि ते नित्य नियमाने बाळूमामांच्या सेवेला हजर राहायचे. परंतु गेले काही दिवस मामांच्या सेवेला यायचे ते पूर्णपणे थांबले, कारण एका दुष्ट माणसाच्या आसुरी कृत्यामुळे ते पूर्णपणे वेडसर झाले होते आणि वेडसर झाल्यामुळे ते मामांच्या सेवेला यायचे पूर्णपणे थांबले. बापू शिनगारे वेडाच्या भरामध्ये त्यांची सद्गुणी आणि कष्टाळू पत्नी लक्ष्मीबाई आणि मुलाबाळांना तो मारहाण करू लागला. बापू शिनगारेंची बायको लक्ष्मीबाई ही बाळूमामांची मानलेली लेक होती. बापू शिनगारांच्या जाचाला कंटाळून लक्ष्मीबाईने असा निर्णय घेतला की आता पंचगंगेच्या नदीमध्ये जाऊन आत्महत्या करायची. लक्ष्मीबाईने आत्महत्या करण्यापूर्वी असा निर्णय घेतला की मामांचं एकदा दर्शन घ्यावं आणि मग आत्महत्या करावी. म्हणून मामा पट्टण कोडोलीला यात्रेला आलेला आहेत हे तिला समजलं आणि ते कुंभाराच्या घरी थांबलेले आहेत म्हणून ती सरळ पट्टण कोडोलीला आली आणि मामांचं तिनं यथासांग दर्शन घेतलं. ज्यावेळी लक्ष्मीबाईने मामांचं दर्शन घेतलं त्यावेळी कुंभाराच्या घरी मामा आपल्या भक्तांसमवेत बसलेले होते. त्यावेळी लक्ष्मीबाईला उद्देशून मामा म्हणलेत, तू काय ठरवून आलीस, मी हे सर्वांसमक्ष सांगू का झाकून ठेवू? त्यावेळी मामांसमवेत बसलेली भक्त मंडळ म्हणाले, मामा तुम्ही झाकून काय ठेवता, उघडच सांगा की आम्हालाही कळू दे. तर मामा म्हणाले, ही माझी मानलेली लेक ही नवऱ्याच्या त्रासाला कंटाळून पंचगंगेच्या नदीमध्ये आत्महत्या करायला निघालेली आहे. लक्ष्मीबाईला मामा म्हणाले, ज्या घरात आपल्याला आई वडिलांनी दिलेलं आहे तिथं जास्तीत जास्त कर्तव्य करत राहणे आणि जास्तीत जास्त सहन करणे हा स्त्री धर्म आहे. ज्या घरातील बाई समजूतदारपणा दाखवत नाही ते घर मोडकळीस यायला अजिबात वेळ लागत नाही. जर का तुला जीवच द्यायचा आहे तर तू हुंबऱ्याच्या आतमध्ये जीव दे, तुला मी पुढल्या जन्मी ब्राह्मण कुळात जन्माला घालीन आणि जर हुंबऱ्याच्या बाहेर जाऊन तू जीव दिलास तर तुला भूतच व्हावं लागेल. त्यावेळी अश्रू ढाळत लक्ष्मीबाई मामांना म्हणाली, मामा माझा नवरा वेडाच्या भरात म्हणा नाहीतर नशेच्या भरात, पण रात्री बेरात्री पासापासा लोकांना जेवण वाढ म्हणून घरी घेऊन येतो आणि घरात अन्नाचा कण नसतानाही मला मारहाण करतो, मी काय करावं मामा? त्यावेळी मामा म्हणाले, पोरी तू काही काळजी करू नकोस, येणाऱ्या लोकांना माझं नाव घेऊन फक्त जेवण वाढत राहा, तुला जेवण कमी पडणार नाही आणि मेतके गावी तुझ्या नवऱ्याला घेऊन ये. लक्ष्मीबाईंनी आखलेला आत्महत्येचा बेत तिनं मामांच्या दर्शनाने एका क्षणात सोडून दिला आणि ती काही दिवसानंतर मेतके या गावी आपला नवरा दीर यांना घेऊन मामांच्याकडे आली. तुझ्या नवऱ्यावर दृष्ट करणी बाधा झालेली आहे म्हणून तू उलट त्यांच्यावरती करणी बाधाचा प्रयोग करू नको, कारण दुसऱ्याला काळं फासायचं असेल तर प्रथमतः आपला हात काळं करायला लागतात असं लक्ष्मीबाईला मामाने समजावून सांगितलं. त्यानंतर मामांनी लक्ष्मीबाईला घरी जाण्यास सांगितलं आणि तुझ्या घराभोवती 7 कळकीचे काटे मी लावतो, कोणतीही पिशाच्य शक्ती तुझ्या घराकडे फिरकणार सुद्धा नाही. बाळूमामांनी बापू शिनगारे याला पानाचा विडा खायला दिला आणि मामा म्हणाले की हा विडा खाल्यानंतर हळूहळू याच्यामध्ये बदल होत जाईल आणि हा पूर्णपणे शांत होईल. आणि खरोखरच बापू शिनगारे शुद्धीवर आला आणि ती व्यवस्थित बोलू लागला. त्यानं मामाचं यथासांग दर्शन घेतलं आणि इथून मागं जे मामा मी घरी नको ते केलं त्याबद्दल त्याने मामांची क्षमा मागितली. त्यानंतर मामांनी त्याला विचारलं, तू बकरी राखायला इथं राहणार का गावाकडे जाणार? तर तो म्हणला, मी गावाकडे जातो मामा आणि वर्षातून एक महिना बकरी राखण्याकरता येतो. त्यानंतर बापू शिनगारे आपल्या संसारामध्ये अतिशय सुखात राहिला. तो मामांच्याकडे वर्षातून 1-2 महिने बकरी राखण्याकरता येत होता आणि त्यानंतर त्याची चौघ मुलं ही सुद्धा 1994 पर्यंत मामांची बकरी राखण्याकरता येत होती. अशा पद्धतीने मित्रहो, मामांनी आपल्या मानलेल्या लेकीचा संसार पूर्णपणे सुरळीत केला. तर मित्रहो, आजची ही बाळूमामांची लीला तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करा. धन्यवाद.